आम्ही आमदार शरद सोनवणे यांनी जे काही अजितदादांच्यासाठी त्यांना श्रद्धांजलीपर सभा त्या ठिकाणी आयोजित केली होती, तिथं सर्वजण मंडळी उपस्थित होतो आणि राजुरीमधनं फोन आला की अशी अशी एक 5-6 जणांची टीम त्या ठिकाणी घरोघरी जाऊन तुमचं नाव, तुमचं वय आणि घरात सदस्य संख्या किती आहे आणि तुमचा पक्ष कोणता, हे कालपासून खरं तर ऐकण्यात येत होतं, परंतु आज प्रत्यक्षात राजुरीमध्ये सर्व मंडळी पोचली होती. त्याच्या मागचा हेतू त्यांचा असा आहे, शिवसेना पक्षाची स्वतंत्र यादी त्यांनी वहीमध्ये सेपरेट केलेली, जे जे मतदार शिवसेनेचे आहेत त्यांची, ते नागरिकांना विचारतात तुम्ही कोणत्या पक्षाचे मतदार आहात. आणि ते जर समजा उदाहरणार्थ 4 सदस्य संख्या जर त्या घरामध्ये आहे तर त्या 4 सदस्य संख्या असलेल्या व्यक्तींसाठी तितकी व्यवस्था करायची पैशांची आणि मागून त्यांची ती सर्व काही टीम आहे ती त्यासाठी काम करणार आहे. म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या सर्वांचे नेते असणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं. आम्ही सर्वांनी प्रचार थांबवला आहे आणि एकीकडं डोळ्यात खोटे अश्रू आणून दुसऱ्या बाजूला आज ही छुपी षडयंत्र यंत्रणा लावून लोकांमध्ये प्रलोभन दाखवून जर समजा एखादा व्यक्ती म्हटला की आम्ही शिवसेनेला मतदान करणार आहे, मग त्या ठिकाणी त्यांना विचारलं जाते की का मतदान करणार आहे, मग तुम्हाला काही कसली पैशाची अपेक्षा आहे का, मग आम्ही काही सांगू का आमच्या माणसांना तुमच्यापर्यंत पैसे पोचतील. या अशा प्रकारची एक यंत्रणा त्यांनी त्या ठिकाणी लावून जो काही प्रचार करण्याचा जो प्रयत्न केला तो अतिशय चुकीचा आणि लांछनास्पद आहे असं आम्हाला वाटतं.
मुलं काय म्हणतात, कुठले काय?
हे बुलढाणा, वाशिम वगैरे त्या साईडची मुलं आहेत. कोणती तरी एक वार्तांकन करणारी एक एजन्सी आहे आणि त्यामार्फत ते असं सांगतात की आम्ही हा सर्वे करतोय, परंतु आज हा सर्वे करण्याचा वेळच नाही राहिला. तुम्ही सर्वे करा परंतु वेगळ्या पद्धतीने. तुम्ही प्रत्येक घरात चाललेत, प्रत्येकाचे नंबर घेतायत. शिवसेना म्हटलं का मग तुम्ही त्याचं जे नाव सेपरेट लिहितायत, तुम्ही त्याचे नंबर सेपरेट लिहितात, मग हा नेमकं याच्यातनं समजायचं काय?
नाव लिहून आणि माननीय उपमुख्यमंत्री
कॉलेजचे नाव आहे ना,
हो, गाडीवरती देखील कॉलेजचं नाव आहे ते आणि गाडीवरती ड्रायव्हर सुद्धा त्या कॉलेजचाच कर्मचारी आहे. म्हणजे स्पष्ट होतं हे कोण सगळं घडून आणते. विरोधकांचं नाव घेण्याची गरज राहिली नाही. ही सगळ्या गावाला सर्वेच्या नावाखाली ही पैसे वाटपाची यंत्रणा त्यांनी चालू केलेली आहे असा आमचा स्पष्टपणे आरोप आहे.
सर्वेच्या नावाखाली आता किती लोक पोलिसांनी ताब्यात घेतलं?
आता 6 लोक त्या ठिकाणी आहेत, त्यांचे उपसंपादक देखील त्या ठिकाणी आलेले आहेत.
कोण?
त्या एजन्सी संबंधित एजन्सी पण इथली नाही साहेब, ती एजन्सी कुठली तरी बाहेरची एजन्सी ती. आणि त्यांच्या त्या हे करून साहेबांच्या पण ह्या गोष्टी लक्षात आलेल्या आहे की याचा हेतू नेमकं काय आहे ते थोडंसं कायद्याच्या आडून या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
एजन्सी आहे त्याच्याशी संबंधित कोणाशी काय संपर्क झाला आहे का किंवा त्यांचं काय म्हणणं आलं आहे का?
नाही, आमचा काही संपर्क झाला नाही. आम्ही जर जास्तीने हे कळलं त्यावेळेस त्यांना तिथं अडवण्याचा प्रयत्न केला आणि एक तक्रार आम्ही भरारी पथकाकडे गेली. भरारी पथक देखील त्या ठिकाणी गेलो होतं, सर्व तपासणी केली आणि त्यांना देखील त्या वयांमध्ये हे सगळे नंबर वगैरे घेतलेले आढळून आले. परंतु हे दाखवलं असं जातं की हा कॅम्पेनिंगचा भाग आहे, परंतु जर कॅम्पेनिंगचा भाग आहे तर समोरच्या उमेदवाराची गाडी का त्यांच्यासोबत आहे आणि ती यंत्रणा का त्यांनी लावलेली आहे? शिवसेना पक्षाच्या जे काही मतदार आहेत ते मतदार ओळखून प्रत्येकाची यादी सेपरेट केलेली आहे. हा कुठंतरी पूर्णपणे संशयास्पद भाग वाटतो.
साहेब, कॅम्पेनिंग आहे तर माझा नंबर घेण्याची जरूरत तुम्हाला काय?
समजा तुम्हाला एखाद्या पक्षाचा पोल जाणून घ्यायचा आहे, पण तुम्ही पत्रकार मंडळी साहेब, तुम्ही लोकशाहीचा तिसरा स्तंभ तुम्हाला मानलं जातं. तुम्हाला जर एखाद्या आमच्यासारख्याचा पोल जाणून घ्यायचा आहे तर तुमचे प्रश्न सुद्धा त्या पद्धतीचे असले पाहिजे ना साहेब, की तुम्ही कोणाला मतदान करणार. ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही 100% विचारू शकता, पण माझ्या घरात किती मतदार आहेत, त्यांचे फोन नंबर कुठे आहेत, ते कोणाला कशा पद्धतीने मतदान करणार आणि तुम्ही त्यांनाच मतदान का करणार आहे, ते मतदान बदलवण्यासाठी तुम्हाला काय आवश्यकता, पैशाची आवश्यकता आहे का, कसली आवश्यकता आहे, हे विचारायचं कामच नाही ना साहेब त्या एजन्सीचं. त्यामुळं हा आमचा मुद्दा हाच आहे. आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली का याच्यात सखोल चौकशी, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलंय, परंतु शेवटी आपण सगळे ज्ञात आहात की ह्या गोष्टी कोण घडवतंय आणि कशासाठी घडवतंय. आज अजितदादांच्या निधनानंतर आमची प्रामाणिक इच्छा होती का सर्व पक्षीय नेत्यांनी किंवा आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी एक दादांना आदरांजली म्हणून आम्ही प्रचार यंत्रणा बंद ठेवली साहेब, आणि दादांच्याच पक्षाच्या उमेदवारांच्या संबंधित लोकांकडून जर ही अशी पैशाची देवाणघेवाण होत असेल तर ही दादांना आदरांजली म्हणायचं का दादांचा अपमान म्हणायचं साहेब? हे आमच्यासारख्या एक तळागाळाच्या कार्यकर्त्याची तुम्हाला प्रश्न आहे साहेब, तर काय तुम्हाला हे करायचं?
आमची प्रशासनाकडे हीच मागणी आहे साहेब की ह्या सगळ्या गोष्टी तात्काळ थांबवल्या पाहिजेत. ही आता वेळच नाही सर तुमचं सर्वे करण्याची, कॅम्पेनिंग करून त्यामार्फत हा छुपा प्रचार पैशाचा करण्याची. तर आमची प्रशासनाला देखील हीच विनंती की हा तात्काळ प्रकार जो चाललेला आहे हा बंद करावा.